नमस्कार मित्रांनो, NET SET Exam या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नुकतीच 7 एप्रिल 2024 रोजी जी सेट परीक्षा घेण्यात आलेली होती, त्या सेट परीक्षेची एक अंदाजित उत्तरसूची आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ही कोणतीही अधिकृत उत्तरसूची नसून ही एक अंदाजित उत्तरसूची आहे. जोपर्यंत युनी पुणे SET Exam या वेबसाईटला अधिकृत उत्तरसूची येत नाही, तोपर्यंत कोणतीही अधिकृत उत्तरसूची नसते. त्यामुळे ही फक्त माहितीस्तव आपल्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. आता आपण फक्त उत्तरे बघूया. आता हा जो माझ्याकडे जो प्रश्नपत्रिकेचा संच आहे तो डी प्रश्नसंच आहे. आता आपण सरळ उत्तरं बघूया. प्रश्न क्रमांक 1चं उत्तर आहे बी, 25% अंदाजित उत्तर आहे. हां, 2चं आहे इंग्लिश, बी उत्तर, बी पर्याय. 3चं यामध्ये देण्यात आलेलं आहे सी, 90 अंश. 4चं यामध्ये देण्यात आलेला येणार आहे अंदाजे डी, 3.10. त्यानंतर पुढचं बघा, 5चं जे उत्तर अंदाजित असणार आहे डी. 6चं अंदाजित उत्तर आहे सी. 7चं अंदाजित उत्तर आहे बी. 8चं अंदाजित उत्तर आहे डी. 9चं अंदाजित उत्तर आहे ए. 10चं अंदाजे उत्तर आहे बी. 11चं अंदाजे उत्तर आहे सी, 2000. 12चं सी, 2030. 13चं ए. 14चं बी, जैविक उत्तेजना. 15चं बी. 16चं सी, योग्य अभिवृत्तीसुद्धा असणं गरजेचं आहे. हे कन्फर्म म्हणजे जवळपास कन्फर्म उत्तर आहे, पण तरीसुद्धा मी त्याला अंदाजे उत्तर सांगत आहे. 17चं आहे वैदिक काळ, बौद्ध काळ, मुस्लिम काळ, ब्रिटिश काळ, स्वातंत्र्योत्तर काळ. 18चं जे आहे, 18चं आहे सी. 19चं आहे बी, हेही कन्फर्म उत्तर आहे. 20चं आहे उच्च शिक्षण, कन्फर्म उत्तर आहे. 21चं आहे जर अध्यापनाच्या स्मृती, यामध्ये 21चं उत्तर आहे 1, म्हणजे पर्याय क्रमांक बी. 22चं उत्तर आहे सी, 1, 2, 3. 23चं आहे डी किंवा सी, आता या दोन्हीमध्ये कन्फ्युजन आहे. 24चं आहे बी. 25चं आहे आकारिक.
26चं आहे सी, 27 सी, 28 बी कन्फर्म उत्तर, 29 बी, 30 बी कन्फर्म उत्तर. आता याच्यामध्ये भाषेचे इंग्रजी उतार्याची थोडंसं वेगळं आहे आणि मराठी उतार्याचं सुद्धा वेगळं आहे, परंतु आपण फक्त जे प्रश्न विचारले आहे त्या संदर्भातच फक्त त्याची अंदाजित उत्तर आपण समोर घेऊया. यामध्ये 31चं अंदाजे आहे सी, 32चं आहे ए, 33चं अंदाजे डी, 34चं अंदाजे ए, 35चं अंदाजे सी, 36चं अंदाजे ए, 37चं अंदाजे बी, 38 बी, 39 डी, 40 डी, 41 सी, 26, 42चं सांगता नाही येत कोणतं आहे, 43चं YZ बी, 44चं 210 अंदाजे, 45 486 बी, 46 बी, फक्त 2, 47 नाशिक सी, 48 डी, 49 879 अंदाजे, 50चं आहे पश्चिम 25 मीटर बी. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी जी सेट परीक्षा घेण्यात आलेली होती त्या सेट परीक्षेची अंदाजित उत्तरसूची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासलेली आहे. यामध्ये फक्त उत्तरं मी तुम्हाला त्यामध्ये दिलेली आहे आणि या उत्तरामध्ये जर काही बदल आपल्याला वाटत असेल किंवा चुकीची वाटत असेल तर आपण यामध्ये कमेंट्स बॉक्समध्ये त्याची उत्तरं बरोबर उत्तरं देऊ शकता. तसेच जोपर्यंत पुणे युनी पुणे SET EXAM या वेबसाईटवर जोपर्यंत अधिकृत उत्तरसूची येत नाही तोपर्यंत कोणतीही उत्तरसूची अधिकृत असणार नाही. त्यामुळे ही उत्तरसूची फक्त अंदाजे आहे. आपल्याला किती गुण मिळू शकतात, आपले किती प्रश्न बरोबर आलेले आहे किंवा किती चुकीचे झालेले आहे याचा एक अंदाज येण्यासाठी आपल्याला ही उत्तरसूची या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मी सांगितलेली आहे. त्यामुळे ही कोणतीही अधिकृत उत्तरसूची नाही हे मी पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तरी आपण ही परीक्षा नक्कीच चांगली गेली असेल आणि ही शेवटची आता लेखी परीक्षा असणार आहे, त्यामुळे नक्कीच आपल्याला चांगले गुण मिळालेले असतील किंवा मिळतील अशी आशा बाळगूया आणि आपल्याला पुन्हा एकदा या दृष्टिकोनातून म्हणजे निकाल येण्याच्या दृष्टिकोनातून पुन्हा एकदा शुभेच्छा देऊया. तसेच यानंतरच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेट सेटचा काही अभ्यासक्रमात बदल झाला किंवा त्या परीक्षेचं बदललेलं स्वरूप कसं असेल या संदर्भातसुद्धा या व्हिडिओच्या येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यावर प्रकाश टाकणार आहे. त्यामुळे आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन दाबून ठेवा, जेणेकरून नवीन नोटिफिकेशनची माहिती आपल्याला या माध्यमातून मिळेल. धन्यवाद. तसेच जर अधिकृत उत्तरसूची आल्यानंतर तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण त्याचं विश्लेषणात्मक चर्चा त्यावर घडवून आणूया. धन्यवाद.